मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनचा पहिला भाऊचा धक्का शनिवारी पार पडला. यावेळी रितेश दादा कोणत्या स्पर्धकांची शाळा घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. रितेशने सर्वप्रथम तन्वी कोलतेची कानउघडणी केली. पहिल्याच आठवड्यात तन्वीने घरात जो काही गोंधळ घातला, सर्वांशी भांडणं केली, यामुळे रितेश दादा तिला बिग बॉसच्या घरातील तंटा क्वीन असंही म्हणाला. रितेशने यानंतर ruchitaला पॉवर कीबाबत तिने जो काही निष्काळजीपणा दाखवला त्याबद्दल जाब विचारला. तसेच या सगळ्यात करणची पाठराखण केली. तन्वीप्रमाणे ruchitaची सुद्धा त्यानेच चांगली शाळा घेतली. दीपाली सय्यदला तिच्या चुका दाखवून दिल्या. इतकंच नव्हे तर घरात जे स्पर्धक पहिल्या आठवड्यात दिसलेच नाहीत त्यांना रितेशने हा गेम आता फ्रंट फूटवर येऊन खेळा असं सांगितलं. पण भाऊच्या धक्क्याचा शनिवारचा एपिसोड संपण्यापूर्वी रितेशने घरातील सगळ्या सतरा स्पर्धकांना सक्त ताकीद दिली आहे. घरात केवळ मराठीतच बोललं पाहिजे, हा बिग बॉस मराठीच्या घराचा पहिला नियम. तर दुसरी गोष्ट म्हणजे बिग बॉसच्या घरात असंख्य कॅमेरे असतात. या कॅमेऱ्यावर प्रत्येक स्पर्धकाचं दिसणं महत्त्वाचं असतं. त्यामुळेच रितेशने दोन महत्त्वाच्या सूचना स्पर्धकांना दिल्या. ritesh deshmukh सर्व स्पर्धकांना ताकीद देत म्हणाला, सर्वांना मी पुढच्या आठवड्यासाठी दोन महत्त्वाच्या सूचना देतो. पहिली म्हणजे आपल्या घरात खूप लोक हिंदी आणि इंग्रजीत बोलत असतात. पहिला आठवडा आहे म्हणून बिग बॉसने तुम्हाला अडवलं किंवा टोकलं नाही, पण उद्यापासून फक्त मराठीतच बोललं पाहिजे, याची कृपया सर्वांनी दक्षता घ्यावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिला आठवडा होता म्हणून मी सर्वांबद्दल बोललो, पण पुढच्या आठवड्यात जे दिसणार नाहीत त्यांच्यावर मी आणि माझा प्रेक्षकांचा वेळ वाया घालवणार नाही. तर या सगळ्यावर विचार करा, आपण भेटूच, असं रितेशने सर्व स्पर्धकांना स्पष्टपणे सांगितलं. आता या आठवड्यात घरात बेघर होण्यासाठी एकूण नऊ स्पर्धक नॉमिनेट आहेत, पण पहिला आठवडा असल्यामुळे आज नॉमिनेशन होणार नाही. धन्यवाद.